नमस्कार सिंह राशीच्या तेजस्वी, आत्मभान जागृत असलेल्या आणि स्वाभिमानी व्यक्तींनो, आज आपण 7, 8 आणि 9 जुलै 2025 या 3 दिवसांच्या कालावधीसाठी सिंह राशीच्या दैनंदिन जीवनातील विविध स्तरांवर प्रभाव टाकणाऱ्या घटनांचा, ग्रहस्थितीचा आणि आध्यात्मिक ऊर्जा केंद्रित करणाऱ्या उपायांचा सविस्तर विचार करूया. हा काळ सिंह राशीच्या जातकांसाठी काहीसा भावनिक, मानसिक आणि सामाजिक पातळीवर उलथापालथीचा ठरू शकतो. तुमच्या चारही बाजूंनी काही गुप्त हालचाली होत आहेत. काही शत्रू प्रवृत्तीच्या व्यक्ती तुमच्या विरुद्ध कट रचत असून त्यांच्या कुटील हेतूंनी तुम्हाला मार्गातून हटवण्याचा प्रयत्न देखील सुरू केला आहे. परंतु सिंह राशीचे बलस्थान म्हणजे त्यांची आत्मिक ऊर्जा, आत्मविश्वास आणि परिस्थितीचा प्रतिकार करण्याची ताकद, जी अशा कटांना निष्फळ ठरवते. या काळात ज्योतिषशास्त्रानुसार सूर्य सध्या मिथुन राशीत भ्रमण करत असून सिंह राशीच्या 11व्या स्थानात आहे. 11वे स्थान हे लाभ आणि सामाजिक मानप्रतिष्ठेशी संबंधित असल्यामुळे या काळात सामाजिक पातळीवर तुमचं स्थान अधिक प्रभावी ठरण्याची शक्यता आहे. विशेषतः शासकीय कामकाज, समाजसेवा, राजकीय व्यवहार किंवा मोठ्या संस्थांमधील व्यवहारांमध्ये तुम्ही आपली उपस्थिती ठसवू शकता. पण याच स्थानात मंगळ देखील सक्रिय असल्यामुळे तुम्हाला तुमच्या बोलण्यावर आणि कृतींवर अधिक नियंत्रण ठेवण्याची गरज आहे. कारण तुमची ऊर्जा, जी सामान्यतः सृजनशीलतेत वापरली जाते, ती जर आक्रमकपणात परिवर्तित झाली तर काहीजण त्याचा गैरफायदा घेऊ शकतात. बुध सध्या कर्क राशीत असून सिंह राशीच्या 12व्या स्थानात आहे. त्यामुळे गुप्त शत्रूंचा त्रास, मानसिक अस्थैर्य आणि रात्रीची झोप यामध्ये अडथळा जाणवेल. 7 जुलैला मासिक शिवरात्रीचा पवित्र दिवस आहे. भगवान शिवाला समर्पित असलेला हा दिवस सिंह राशीच्या जातकांसाठी विशेष परिणामकारक ठरतो. कारण हे एक असे संधीचं द्वार आहे जिथे तुम्ही तुमच्या अडथळ्यांपासून मुक्त होण्यासाठी शिवसाधनेचा आश्रय घेऊ शकता. 10 जुलै रोजी guru purnima असून ही तिथी गुरुचरणी समर्पण करण्याची असते. गुरुचे स्मरण, त्यांच्या शिकवणीचे चिंतन आणि त्यांच्या आशीर्वादाने मन, बुद्धी आणि कर्माचे शुद्धीकरण होते. त्यामुळे या 2 दिवसांमध्ये आपल्याला आध्यात्मिकदृष्ट्या उन्नत होण्याची मोठी संधी मिळते. 9 जुलै हा मंगळवारी येतो आणि मंगळ संबंधी दोष असल्यामुळे सिंह राशीच्या जातकांनी या दिवशी हनुमानजींची उपासना करून त्यांची कृपा मिळवावी. या काळात तुमच्या व्यावसायिक जीवनात काही घडामोडी झपाट्याने घडू शकतात.
काही लोक तुमच्या यशाचा हेवा ठेवून तुमच्या भोवती गुप्तपणे विणलेल्या कटांच्या जाळ्यात तुम्हाला अडकवण्याचा प्रयत्न करतील. यात वरिष्ठ अधिकाऱ्यांपर्यंत चुकीची माहिती पोहोचवली जाऊ शकते. एखाद्या महत्त्वाच्या निर्णयात तुमचं स्थान कमी करण्याचा प्रयत्न केला जाऊ शकतो. काहीजण तुमच्या योजनेची चोरी करू शकतात किंवा अनधिकृत वापर करून तुमच्या नावावर डाग आणण्याचा कट आखू शकतात. परंतु हे लक्षात ठेवा की सिंह हा जंगलाचा राजा आहे आणि त्याची गरज नसताना तो गरजत नाही, पण वेळ आली की त्याचा एक गर्जना पुरेसा असतो शत्रूंचे मनोबल उडवण्यासाठी. त्यामुळे शांतपणे पण सजग राहा. कोणत्याही ठिकाणी आपल्या बोलण्याचा किंवा निर्णयाचा अतिरेक करू नका. विश्वासातील व्यक्तींशीच योजना शेअर करा आणि महत्त्वाच्या निर्णयांपूर्वी थोडं संयम ठेवा. कौटुंबिक जीवनात या 3 दिवसांमध्ये काही काळजी निर्माण करणाऱ्या प्रसंगांना सामोरं जावं लागू शकतं. कुटुंबातील वृद्ध सदस्यांचे आरोग्य चिंतेचा विषय ठरू शकतो. भावंडांमध्ये संपत्ती किंवा जबाबदाऱ्यांवरून मतभेद होऊ शकतात. विशेषतः 8 जुलैचा दिवस अधिक भावनिक बनवणारा ठरेल, जिथे काही जुने विषय पुन्हा समोर येतील. विवाहित जीवनात काही लोकांना शेजाऱ्यांकडून किंवा तिसऱ्या व्यक्तीकडून त्यांच्या नात्यावर परिणाम होईल, त्यामुळे संयमी संवाद अत्यंत गरजेचा आहे. प्रेमसंबंधात असलेल्या लोकांनी एकमेकांवर विश्वास ठेवून संवाद सुरू ठेवावा, अन्यथा तुटकपणा आणि दुरावा वाढेल. आरोग्याच्या दृष्टीने ही वेळ फारशी स्थिर नाही. शरीरात थकवा, सांधेदुखी, डोकेदुखी, रक्तदाबाचे चढउतार किंवा अपचन होण्याची शक्यता आहे. विशेषतः रात्री झोपेची अडचण भासेल. सतत विचार, शत्रूंचा त्रास आणि भविष्यातील अनिश्चिततेमुळे मनाला स्थैर्य मिळणार नाही. त्यामुळे नियमित ध्यान, प्राणायाम आणि तुळशी आल्याचा काढा घेणं उपयुक्त ठरेल. आजाराकडे दुर्लक्ष करू नका. लवकर निदान आणि उपचार आवश्यक आहे. काही जणांचे मानसिक आरोग्यही खालावेल, तेव्हा सकारात्मक विचार आणि योग्य मार्गदर्शन घ्या. या काळात काही प्रभावी उपाय केल्यास शत्रूंचे कट निष्फळ होतील. शिवरात्रीच्या दिवशी म्हणजे 7 जुलैला काळ्या तीळ, दूध, बेलपान आणि शुद्ध जलाने शिवलिंगावर अभिषेक करा. नमः शिवायचा 108 वेळा जप करा. 10 जुलैला गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या गुरूंचा आशीर्वाद घ्या. त्यांना वस्त्र, फळ, पुस्तक किंवा धन अर्पण करा.
संध्याकाळी तुपाचा दिवा लावून गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देवो महेश्वर या मंत्राचा जप करा. 9 जुलैला मंगळवारी हनुमानजींच्या मंदिरात जाऊन सिंदूर, चमेलीचं तेल अर्पण करा. हनुमते नमःचा जप करून तुमच्यावर वाईट दृष्टी पडू नये यासाठी प्रार्थना करा. या काळात गुप्तदान करा. विशेषतः विद्यार्थ्यांना पुस्तकं, गरिबांना अन्न आणि वृद्धांना फळांचं दान केल्यास शनी आणि राहू यांचे परिणाम सौम्य होतील. या काळात तुम्हाला स्वतःच्या आंतरिक सामर्थ्याची जाणीव होईल. तुम्ही जर संयम, विवेक आणि साधनेच्या मार्गाने हा काळ पार पाडला तर जे शत्रू तुमचं नुकसान करण्यासाठी कट करत आहेत तेच स्वतःच्या योजनांमध्ये अडकतील. कारण सिंह त्याच्या सामर्थ्याने नाही तर त्याच्या आत्मविश्वासाने शत्रूंना पराभूत करतो. जर हे आजचं विस्तृत राशी भविष्य तुमच्यासाठी मार्गदर्शक, विचारप्रवृत्त आणि उपयुक्त वाटलं असेल तर कृपया आमचा चॅनेल नक्की सबस्क्राईब करा. आम्ही दररोज तुमच्यासाठी अशाच प्रकारचं सखोल आणि सत्य घटनांवर आधारित राशी भविष्य घेऊन येतो, जे केवळ भविष्य सांगत नाही तर जीवनाला दिशा देतं. सुखी संसारासाठी आजचा सुंदर सुविचार: तुमचं मौन हे तुमच्या शौर्याचं लक्षण असावं आणि तुमचं संयम हे तुमच्या सामर्थ्याचं अस्त्र असावं. या शब्दांप्रमाणे जीवनात येणारे शत्रू, अडथळे आणि कट हे क्षणिक आहेत, पण तुमची शांतता, तुमचा आत्मा आणि तुमचा विश्वास जर अढळ राहिला तर कोणतीही शक्ती तुम्हाला हरवू शकत नाही. शुभम भवतु.